तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. जुन्नर तालुक्यातील ओतूर येथील चैतन्य काशी विश्वेश्वर महाराजांचा पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र काशीकडे रवाना झालाय. चैतन्य काशी विश्वेश्वर संस्था समस्त ग्रामस्थ ओतूर हे गावातून गेली 22 वर्षांपासून अखंडपणे हा पायी पालखी सोहळा चालवतात. जवळपास 75 दिवसांचा प्रवास करत फेब्रुवारी महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी ही पायी पालखी काशीला पोहोचते. महाराष्ट्रातून एकमेव असा काशीकडे जाणारा हा पायी पालखी सोहळा असल्याची माहिती प्रभाकर टिकेकर यांनी दिली आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे सद्गुरू श्री बाबाजी चैतन्य महाराज यांचा पायी दिंडी सोहळा ओतूर ते काशी असा प्रवास करीत असताना आजचा हा तिसरा दिवसाचा मुक्काम आहे आणि 2004 ते 5 ह्या सालापासून आज तागायत अव्याहतपणे चालू आहे. यंदाचं आमचं 22वं वर्ष वारीचं आहे.
काय या देवस्थानाची काय ख्याती आहे?
सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांचं <clears throat> ज्या वेळेला तीर्थक्षेत्री प्रयाण व्हायचं त्यावेळेला काशी क्षेत्री ज्या वेळेला प्रयाण झालं तिथं त्यांचं कीर्तन चालू असताना प्रत्यक्षात शंकराचे पिंड एक तास डोलवलेली आहे आणि त्याचा अनुषंगाने आरतीमध्ये त्याचा प्रत्यक्ष उल्लेख आहे. त्याचीच आम्ही एक पुनरावृत्ती म्हणून परत आता एक काशीची वारी जात आहोत.
चैतन्य स्वामींना संत तुकाराम महाराजांनी अनुग्रह दिला. त्यांची समाधी ओतूर गावी आहे. श्री क्षेत्र ओतूर, आळेफाटा, संगमनेर, शिर्डी, मनमाड, धुळे, इंदोर, उज्जैन, भोपाळ, चित्रकूट, प्रयागराज, सीतामढी मार्गे काशी विश्वेश्वराकडे हा पायी पालखी सोहळा जात असतो. वैकुंठवासी सुमंत महाराज नलावडे, विष्णुपंत महाराज ढमाले, तुळशीराम महाराज सरकटे, तुकाराम महाराज ढोमसे, राजेंद्र महाराज फापाळे, नितीन महाराज हाडवळे, विठ्ठल महाराज शितोळे, धोंडीभाऊ महाराज पानसरे, देविदास महाराज ढमाले यांच्या मार्गदर्शनाखाली चैतन्य स्वामी महाराजांच्या पादुका काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी दरवर्षी पायी वारीनं जात असतात. हरिभक्तपरायण गंगाराम महाराज डुंबरे, गणपत महाराज डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा पायी पालखी सोहळा दरवर्षी ओतूर गावातून काशीकडे रवाना होत असतो. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.